गाइस, exness ग्यारह जुलाई से अपनी सर्विस इंडिया में बंद कर रहा है। तो एक्सेस
Exness band.
Exness की
Exness अभी।
एक्सेस।
Exness की।
Exness band.
Hello forex traders, Exnessने इंडियामध्ये काम बंद केलं आहे. नवीन रजिस्ट्रेशन कंपनी घेत नाही आहे. कंपनी नवीन नावाने येते. कंपनी पूर्णपणे शटडाऊन नाही झालेली. ॲज ऑफ नाव जे क्वेश्चन्स आपल्याला आहेत की बाबा विड्रॉ करायचे पैसे की ट्रेडिंग करू शकतो कंटिन्यू, तर माझ्या पर्स्पेक्टिव्हने बघितलं तर मी असं सजेस्ट करेन तुम्हाला की पैसे विड्रॉ करून घेतलेले कधी बेटर, कारण की कंपनी नवीन नावाने येते. सो नवीन रेग्युलेशन्स आणि भरपूर साऱ्या गोष्टी वर्कआउट होतात, नाही होतात. सो तोपर्यंत तरी आपण स्टॉप केलेलं कधीही बरं. आता जेव्हा पण आपण ट्रेडिंग करतोय तर आता पूर्ण स्टॉप करून तर चालणार नाही. सो आपल्याला बेस्ट अल्टरनेटिव्ह बघायचं राईट नाव मार्केटमध्ये आणि मला वाटतं one of the best alternative जो मार्केटमध्ये आहे तो आहे XM broker. त्याच्याबद्दल आपण भरपूर वेळा डिस्कस केलंय. हे बघा, पहिले क्वेश्चन्स होते काय की बाबा XM जेव्हा पण आपण ट्रेड करायचो ना, हायर स्प्रेड्स बघायला भेटायचे आपल्याला. तर त्याच्यासाठी पण सोल्युशन तुम्हाला सांगतो. जेव्हा पण आपण XMला Exnessशी कम्पेअर करतो, दोन मेजर गोष्टी आपल्याला दिसतात की त्या दोन मेजर गोष्टी काय आहेत ना, ते व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. चला. सो जेव्हा पण आपण XMला Exnessशी कम्पेअर करायचो ना, तर हायर स्प्रेड्स आपल्याला XMमध्ये बघायला भेटायचे. तर त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो काय होतं. तर XMमध्ये काय होतं की जेव्हा पण तुम्ही पे इन करता ना, तेव्हा welcome bonuses असतात, लाईक शंभर टक्के बोनस भेटतो, पन्नास टक्के बोनस भेटतो. तुम्ही शंभर डॉलर जेव्हा टाकता तेव्हा तुम्हाला त्याच्यावरती शंभर डॉलर बोनस भेटतो आणि तो ट्रेडेबल बोनस असतो, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही पैसेसुद्धा कमवू शकता आणि ट्रेडिंगसुद्धा करू शकता. ती खूप हेल्पफुल गोष्ट आहे ॲज अ बिगिनर जर बघितलं तर. पण त्याच्याबद्दल पण जाणून घेऊया आणि स्प्रेड्स कमी कसे लागायचे किंवा कसे लागू शकतात ह्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. XMमध्ये भरपूर टाईप ऑफ अकाउंट्स आहेत. त्याच्यातलं एक अकाउंट आहे अल्ट्रा लो स्टँडर्ड अकाउंट. त्याच्यामध्ये काय की तुम्हाला खूप लोअर स्प्रेड्स बघायला भेटतात. स्प्रेड्स ज्यांना माहिती नसेल मी सांगतो की ब्रोकरेज म्हणून चला ह्याला सिम्पल गोष्टीत की ब्रोकरेज खूप जास्त कमी असतं. स्वॅप फ्री अकाउंट तुम्हाला बघायला भेटतं. तुम्ही मिनिमम इन्व्हेस्टमेंट बोललो तर पाच डॉलरनं सुरुवात करू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या अकाउंट टाईपमध्ये बघायला भेटतात. तर ते अकाउंट कसं ओपन करायचं ना, हे पण तुम्हाला मी दाखवून देतो. त्याच्यासोबतच समजा फॉरेक्समध्ये तुम्ही नवीन असाल, तुम्हाला फॉरेक्स मार्केट बिलकुलच माहीत नाही आहे, प्लेलिस्ट एकदा चेक करून घ्या. प्लेलिस्टमध्ये पूर्णपणे फॉरेक्सचा कोर्स फ्रीमध्ये दिलेला आहे, तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. ओके, आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट काय असते, जेव्हा पण आपण फॉरेक्स ट्रेडिंग करतो, फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट काय, ते स्प्रेड्स नसतं किंवा तो ट्रेडिंग प्लॅटफॉर्म नसतो. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते की ट्रस्टेड आहे का. Because जेव्हा पण आपण फॉरेक्स ट्रेडिंग करतो, काही ब्रोकर असे असतात की बाबा रातोरात पळून गेले किंवा माझे पैसे सेफ आहेत का, ही गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट असते आणि ती सगळ्यात जास्ती वरती येते, टॉपला येते. सो त्याच्याबद्दलच आपण जाणून घेऊया. XM एक ट्रस्टेड ब्रोकर आहे, ग्लोबल ब्रोकर आहे आणि याचं पंधरा वर्ष झालं मार्केटमध्ये प्रेझेन्स आहे, म्हणजे खूप चांगला ब्रोकर आहे. मोबाईल ॲप्लिकेशन बोललो तर युजर फ्रेंडली ॲप्लिकेशन आहे. ट्रस्टेड तर ऑब्वियस मी तुम्हाला सांगितलं, एक्झिक्युशन जे आहे ते खूप फास्ट आहे. लिव्हरेज जर बोललो तर लिव्हरेज खूप जास्त हाय प्रोव्हाइड करतात. आता लिव्हरेज जर बोललो तर ओव्हर लिव्हरेजिंग चांगली गोष्ट नाही आहे, बट आपण फीचर्सच्या बाबतीत बोलतो तर लिव्हरेजिंग तुम्हाला अवेलेबल आहे, जास्त लिव्हरेज घेऊ शकतात.
तुम्हाला लो स्प्रेड्स बघायला भेटतात, जे तुम्हाला मी अकाउंट टाईप बोललो, अल्ट्रा लो स्टँडर्ड अकाउंटमध्ये खूप लो स्प्रेड्स बघायला भेटतात, ही एक गोष्ट आहे. आता सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी आहे ना मित्रांनो, की ॲज अ बिगिनर समजा तुम्ही नवीनच सुरुवात करताय तर तुम्हाला welcome bonus सुद्धा भेटतो, म्हणजे शंभर टक्के ट्रेडेबल बोनस बघायला भेटतो. तुम्ही शंभर डॉलर टाकले आणि शंभर डॉलर तुम्हाला बोनस भेटला. आता तुमची एखादी ॲग्रेसिव्ह पोझिशन आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला लॉस झाला ऐंशी नव्वद डॉलरचा, म्हणजे शंभर डॉलरला तुमचं कट झाली पाहिजे position, but because of bonus तुम्ही त्या ट्रेडला होल्ड करू शकता लॉंगर पिरियडसाठी. म्हणजे थोडक्यात काय तर त्याचा एक फायदा आहे. समजा तुमचा जरी लॉस झाला तर तुम्ही त्या ट्रेडेबल जो बोनस भेटला होता त्याने तुम्ही ट्रेड पण करू शकता आणि विड्रॉ पण घेऊ शकतात. हे सगळे फीचर्स आहेत, हे मी आधी पण डिस्कस केलं आहे, ह्याच्याबद्दल आपण आज डिस्कस करणार नाहीये. ते अल्ट्रा लो स्टँडर्डचे काय अकाउंट आहे ते आपण जाणून घेऊया. तर दुसरी गोष्ट ही होती मित्रांनो की जेव्हा आपण आपण Exnessमध्ये ट्रेड करायचो ना, त्यांचा जो वेब प्लॅटफॉर्म होता किंवा मोबाईल जे ॲप्लिकेशन होतं ना, त्याच्यामध्ये तुम्हाला तिकडेच ट्रेड करता यायचे. XMमध्ये पण येतात, बट मल्टिपल फीचर्स तुम्हाला Exnessमध्ये बघायला भेटायचे. तर सेम तसाच प्लॅटफॉर्म तुम्हाला XMमध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यासोबत बघा अजून काही गोष्टी आहेत की तुम्हाला इकडे सपोर्ट सुद्धा बघायला भेटतो. म्हणजे इथे इंडियामध्ये ह्यांचे सपोर्ट टीम आहे, सपोर्ट टीम सोबत आम्ही सुद्धा असतो. समजा काही इश्यू झाले तर आम्ही सुद्धा सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो. सो याप्रमाणे हे सगळे फीचर्स आहेत आणि भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतात XMमध्ये. हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे ज्यांचं अकाउंट नाही आहे ना, अकाउंट ओपन करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी टाकलेली आहे, त्या लिंक थ्रू अकाउंट ओपन करा आणि आपला PARTNER CODE जो आहे तो टाका, T M T nine two असा आपला PARTNER CODE आहे, तो PARTNER CODE टाका. तुमचं अकाउंट ओपन झालं ना की माझ्या व्हॉट्सअपला मेसेज करा आणि मग मी तुम्हाला एका ग्रुपमध्ये ॲड करतो. ओके, सो जेव्हा पण आपण XMला लॉग इन करतो ना, याप्रमाणे पेज तुम्हाला दिसतं. एक अकाउंट जे आपलं ओपन असतं ते स्टँडर्ड अकाउंट ओपन असतं, जे तुम्ही स्टार्टिंगला केलेलं असतं. त्याच्यानंतर बघा इकडे एक बटन आहे ओपन ॲडिशनल अकाउंट, याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर एम टी फायला कंटिन्यू करा. त्याच्यानंतर स्टँडर्डच्याच खाली जे अकाउंट आहे बघा अल्ट्रा लो स्टँडर्ड, याच्यावरती क्लिक करा. बाकी कुठे क्लिक नका करू, अल्ट्रा लो स्टँडर्डवरती क्लिक करा. अल्ट्रा लो मध्ये आपल्याला मिनिमम डिपॉझिट पाच डॉलरपासून आपण करू शकतो. पूर्णपणे स्वॅप फ्री अकाउंट आहे, लिव्हरेजिंग खूप जास्त आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला काय की सिम्पल गोष्ट जसं तुम्हाला बोलू ना, लोअर स्प्रेड्स बघायला भेटतात, तर हे अकाउंट तुम्हाला ओपन करायचं. कंटिन्यूवरती क्लिक करा. सो लिव्हरेज जे आहे ते ॲज ऑफ नाव असंच राहू दे. इथे बघा खाली आहे have a PARTNER CODE, इथे एंटर हिअरवरती क्लिक करा आणि इथे न चुकता PARTNER CODE टाका, T M T nine two असा आपला PARTNER CODE आहे. इथं टिक करा, ओके, आणि कंटिन्यूवरती क्लिक करा. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर इथे एक पासवर्ड ठेवायचे, पासवर्ड सेट करून घ्या, मी सेट करून घेतो. सो मी इकडे एक पासवर्ड सेट करून घेतला आणि कंप्लीटवरती क्लिक करा. कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला पूर्ण अकाउंटच्या ज्या डिटेल्स दिसतील, जे आता नवीन अकाउंट ओपन झालं ना त्याच्याबद्दलच्या सगळ्या तुम्हाला डिटेल्स इकडे दिसतील. सो याप्रमाणे तुमचा अकाउंट ओपन झालाय आणि हा जो Meta Trader log in I D आहे ना हा मला प्रोव्हाइड करा आणि ह्यानेच तुम्ही एम टी फायला लॉग इन करू शकतात. हा I D तुम्ही मला प्रोव्हाइड करा जेणेकरून मी तुम्हाला एका ग्रुपमध्ये ॲड करतो. ओके, सो आता गो टू मेंबर्स एरियावरती क्लिक करा. तो आपण होम पेजवरती आलो. आता हे पहिलेवाला स्टँडर्ड अकाउंट होतं आणि हे अल्ट्रा लो स्टँडर्ड अकाउंट आहे. ओके, जेव्हा पण तुम्ही ultra low standard account open करता ह्याच्यामध्ये काय की स्प्रेड्स बघा खूप कमी आहे, म्हणजे स्प्रेड्स खूप कमी आहेत जे तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं. जेव्हा पण ह्याच्यावरती तुम्ही ट्रेड कराल ना तुम्हाला बोनस नाही बघायला भेटणार, पण जेव्हा पण तुम्ही स्टँडर्ड अकाउंटमध्ये ट्रेड कराल ना, स्टँडर्डवरती क्लिक करा. मी जर स्टँडर्डवरती इकडे क्लिक करतो तर स्टँडर्डला तुम्हाला इकडे बघा welcome bonus बघायला भेटतो, शंभर टक्के बोनस आहे ना, म्हणजे शंभर डॉलरला शंभर डॉलर तुम्हाला बोनस बघायला भेटेल. जेव्हा पण तुम्ही अल्ट्रा लो स्टँडर्डवरती ट्रेड कराल ना तुम्हाला बोनस बघायला भेटणार नाही.
आता ही पूर्णपणे तुमची चॉईस राहील की तुम्ही लो स्प्रेड्सने ट्रेड करताय की हायर स्प्रेड्सने ट्रेड करताय. म्हणजे तुम्हाला बोनस कामाची गोष्ट वाटते आणि जर नसेल वाटत तर ऑब्व्हियसली अल्ट्रा लो स्टँडर्डनी ट्रेड करा आणि ही पण खूप कामाची गोष्ट आहे. ॲज अ बिगिनर जर बोललो ना तर बोनस कामाची गोष्ट असते, पण त्याच्याबद्दल व्हिडिओ मी ऑलरेडी बनवले आहे, तुम्ही एकदा ती व्हिडिओ चेकआउट करून घ्या. तो याप्रमाणे तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. I hope की जी पण मी माहिती तुम्हाला आता प्रोव्हाइड केली ती तुम्हाला हेल्पफुल वाटली असेल. आणि काही जरी डाऊट्स असतील ना या ब्रोकरबद्दल, अकाउंट ओपनिंगबद्दल काही इश्यूज असतील ना, माझा व्हॉट्सअप नंबर देतोय मी, त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करू शकता. कुठला पण क्वेश्चन येऊ दे तुम्ही मला विचारू शकता, कमेंट बॉक्समध्ये सुद्धा टाकू शकता. ओके, सो चला मग आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया पुढचे क्वेश्चन्स घेऊन मित्रांनो. धन्यवाद, जय महाराष्ट्र.